नमस्कार, मी दादाजी भुसे आपणा सर्वांना विनंती आवाहन करतो. छत्रपती शिवाजी महाराज आपलं सर्वांचं दैवत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देणारे 12 किल्ल्यांचा समावेश युनेस्कोने जागतिक वारसा यादीमध्ये समावेश केलेला आहे आणि या सर्व गोष्टींचा आपल्याला अभिमान आहे. या आव्हानाद्वारे मी आपल्या सर्वांना विनंती करतो, या 12 किल्ल्यांच्यापैकी आपल्याला आवडणारा एका किल्ल्याची प्रतिकृती आपल्या घराच्या तिथे करावी. त्या प्रतिकृतीच्या सोबत आपण सेल्फी घेऊन या साईटवर त्या ठिकाणी त्याची नोंद करावी. आपण सर्वांनी जर हा उपक्रम साध्य केला तर कदाचित याचा एक जागतिक विक्रम होऊ शकणार आहे आणि जे याच्यामध्ये सहभागी होणार आहेत त्यांना माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या सहीचं शिफारसपत्र त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून या उपक्रमामध्ये आपण सर्वांनी सहभाग नोंदवावा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची इतिहासाला आपण सर्वजण साक्षीदार व्हावेत असं मी विनंती आवाहन करतो.